नमस्कार, गणपतीबाप्पामोरया. मी डॉक्टर अपर्णा आणि आज आपण बोलणार आहोत एका अतिशय सुंदर आणि आध्यात्मिक विषयावर. गणपती मंत्र ऐकल्यानं गर्भातील बाळावर काय परिणाम होतो? गर्भावस्थेमध्ये आपण जे काही ऐकतो, बघतो, अनुभवतो त्याचा बाळाच्या मनावर आणि शरीरावर खोल परिणाम होतो, हे आपण सगळ्यांनीच ऐकलेलं आहे. पण गणपती मंत्रामागचं खरं सायन्स काय आहे हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. मंत्राचं विज्ञान काय आहे, साऊंड थेरपी काय आहे ते बघूया. मंत्राचं विज्ञान म्हणजे मंत्राचा वापर करून शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक फायदे मिळवणं. आपल्या शरीरामध्ये प्रत्येक पेशी कंपनं म्हणजेच व्हायब्रेशन्स तयार करतात. जेव्हा आपण काही आवाज ऐकतो ते व्हायब्रेशन्स आपल्या मेंदूपर्यंत पोचतात आणि आपल्या हार्मोन्सवर परिणाम करतात. शांत सकारात्मक आवाज म्हणजेच मंत्र हे तणाव कमी करतात, मनाला स्थिरता देतात आणि आनंदी हार्मोन्स जसं की सेरोटोनिन आणि डोपामाइन वाढवतात. गर्भवती महिला जेव्हा मंत्र ऐकते तेव्हा तिच्या शरीरामध्ये निर्माण होणाऱ्या पॉझिटिव्ह एनर्जीमुळे बाळावरही तो परिणाम होतो आणि याला सायन्समध्ये साऊंड थेरपी असं म्हणतात. आता या गर्भसंस्कारामध्ये मंत्राचं काय स्थान आहे ते आपण बघणार आहोत. भारतीय संस्कृतीमध्ये गर्भसंस्कार हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. गर्भसंस्कारामध्ये मंत्राचं स्थान आई आणि बाळ यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी, बाळाच्या आध्यात्मिक विकासासाठी महत्त्वाचं आहे. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, गर्भवतीने जे काही ऐकावं, बोलावं ते सकारात्मक असावं, कारण ते बाळाच्या मनावर छाप टाकते. मंत्राच्या पठणाने गर्भातील वातावरण सकारात्मक राहते, गर्भाच्या वाढीस मदत होते आणि बाळाच्या भविष्यासाठी आशीर्वाद प्राप्त होतात असं मानलं जातं. आता या गर्भसंस्कारामध्ये मंत्राचं महत्त्व काय बघूया. सकारात्मक वातावरण निर्मिती होते. मंत्रोच्चारामुळे गर्भातील वातावरण सुधारतं आणि आईच्या मनामध्ये शांतता आणि समाधान निर्माण होतं. आता आध्यात्मिक विकास कसा होतो ते बघा. मंत्र हे बाळाच्या आध्यात्मिक विकासासाठी एक महत्त्वाचं साधन मानलं जातं, ज्यामुळं बाळाला चांगले संस्कार सुद्धा मिळतात. आता या मंत्राचा मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो ते बघूया.
मंत्र ऐकल्यानं आईचं मानसिक आणि भावनिक आरोग्य सुधारण्यास मदत होते, ज्यामुळे गर्भधारणेचा अनुभव अधिक आनंददायी होतो. आणि मंत्राच्या नियमित पठणाने आईच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यात सुधारणा होते आणि बाळ निरोगी राहतं असं मानलं जातं. गर्भातील बाळ आणि आईसाठी शुभ आणि कल्याणकारी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मंत्राचा जप केला जातो. मग हे गणपती मंत्र हे विशेष का? कारण हे मंत्र बुद्धी, शक्ती आणि शांतीचं प्रतीक आहे. मंत्र ऐकल्यानं आईच्या मनातला तणाव कमी होतो, राग, चिंता नाहीशी होते आणि हे सर्व बाळापर्यंत पोहोचतं. म्हणजेच गर्भधारणेमध्ये मंत्र हे बाळाच्या भावनिक आणि मानसिक विकासासाठी एक अप्रतिम साधन आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, म्हणजे जीवनातील अडथळे दूर करणारे. त्यांच्या मंत्रात अशी पॉझिटिव्ह एनर्जी आहे जी मनातली भीती, अस्वस्थता कमी करते. ओम गं गणपतये नमः हा साधा मंत्र सर्वांच्या परिचयाचा. रोज दहा मिनिटं जरी ऐकला तरी मनाला प्रचंड शांती मिळते. गर्भवतींसाठी हे खूप फायदेशीर आहे, कारण त्यांच्या शरीरातील हार्मोन्स स्थिर राहतात, मन आनंदी राहतं आणि ते थेट बाळावर परिणाम करतं. प्रॅक्टिकली हे कसं अंमलात आणायचं बरं? सांगणं सोपं आहे, पण प्रॅक्टिकली कसं तुम्ही अंमलात आणणार? खूप सोपं आहे. सकाळी उठल्यावर किंवा संध्याकाळी शांत वेळेत गणपती मंत्र तुम्ही ऑडिओ ऐकू शकता. आवाज खूप मोठा नको, हळूवार असू द्या, जेणेकरून तुमचं मन शांत होईल. ध्यान करत असाल तर मंत्रासोबत डीप ब्रिदिंग करा. मंत्र ऐकताना मनात एक पॉझिटिव्ह इंटेन्शन ठेवा, माझं बाळ स्वस्थ आणि आनंदी आहे. फक्त दहा मिनिट दररोज हा सराव करा. तुम्हाला आणि तुमच्या बाळाला दोघांनाही याचा खूप फायदा होईल. म्हणूनच गणपती बाप्पाच्या मंत्राचा आवाज हा केवळ पूजा करण्यापुरता नाही, तर तो आपल्या बाळाच्या मानसिक आणि भावनिक विकासासाठी एक सुंदर साधन आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच गर्भसंस्कार आणि आरोग्यदायी व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. गणपतीबाप्पामोरया. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.